इजा करून मारलं पाहिजे त्या पोरगीला जसं त्यानं केलंय तसं. फाशी काय त्याचा एका मिनिटात जीव जाईल, पण त्याला कुठं असं चेचला म्हणजे त्याला त्या पोरगीचं कळेल ना, आपण या एवढ्या बारशाचं कसं त्याला शून्य मिनिटात हो त्यानं माझ्या पोरगीचा डोक्यात
तिला डोक्यात काय घातलं का? पाटा.
आपला जातीचा वरच.
डोकंच त्यानं बाकी
तळी.
हो.
हातापायानं सगळे माझी पोरगी चांगली होती. त्यानं माझ्या
तिथं लावून बघा की तिथला फोटो काढून आणि तिथून पाठवा की कशी अवस्था.
शून्य मिनिटात माझ्या पोरगीला आई तरी म्हणून नसेल का, त्याचं कसं अवस्था झाली असेल त्या माझ्या बाळराजाची. त्याच्यामुळं त्याला पण ना असा टिचून टिचून मारायचा. फाशी देण्यापेक्षा त्याला उभ्या गावात चौकात भर चौकात राखेल वतून काळी लावून त्याला धडा धडा पेटला पाहिजे.
त्यांच्याच्यानं त्यांच्याच्यानं नाही झालं तर गावच्या ताब्यात द्या म्हणा.
नाहीतर मला त्या पोरगीची ताकद आली आहे सगळी, मी पेटवते त्याला. माझी पोरगी जरी गेली असली तर माझ्या शरीरात त्या पोरगीचा आत्मा आहे. पोरगी शरीराने गेली असली तर मन तिचं माझ्यापाशी आहे, ते सगळं मी करते.
तुम्ही कुठे होता आता? रानात होता?
मला जा म्हणले ना, टाटा केला, तिचा सगळा आत्मा माझ्यात आलाय. मला काय खाया नको पिया नको, पण पोरगी माझी सगळी माझ्या शरीरात आहे.
अहो तिला तरी काय वाटली असेल का व असं तिचं बाळ राजा शाळेत
अहो, बाळराजाला काय त्याला वाटलं रोज
मला अन्न नको पाणी नको,
आलं आणि आपलं जेवाय बसलं.
रोज येते जेवायला.
हा,
शरीराने गेली पण सगळी हृदयानं माझ्या मनात आहे.
कसली पुरगी गोडवानी.
मी बोलती ना ती ती मी नाही बोलत, माझी पोरगी बोलती.